सगळ्यांना एकच विनंती करते की तुम्ही सगळे एकत्र येऊन या न्यायाच्या ह्याला पुढे न्या आणि माझ्या वडिलांना व आमच्या कुटुंबाला तसेच आमच्या गावाला सुद्धा न्याय मिळावा, एवढीच एकच इच्छा आहे.
15 वर्षांपासून सरपंच असून सुद्धा संतोष देशमुखांकडे स्वतःचं घर सुद्धा नाही. मामाच्या पडक्या घरात ते राहत होते. मदतीसाठी पुढाकार घेतला. घरही बांधून देण्याचं आश्वासन एकनाथ शिंदे यांनी फोनवरून संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांना दिले.
दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांचं कुटुंब हे अतिशय ताकदीनं सुस्थितीत उभं राहिलं पाहिजे, ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांची इच्छा आहे. आणि त्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी जी काही मदत पाठवली होती ती देखील त्यांच्या कुटुंबाकडे आम्ही सगळ्यांनी सुपूर्द केली. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा हा देखील निरोप आहे, ही मदत आम्ही केली म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. तर ती लहान लहान जी दोन चिमुकले आहेत त्यांना देखील स्वतःच्या पायावर उभं करण्याची जबाबदारी आज देशमुख कुटुंब म्हणून आम्ही सगळ्यांनी घेतली.
हे या सरकारमध्ये मंत्री आहेत, सगळ्यांना असं वाटतं त्यांचं संरक्षण त्यांना ते भेटतं, निश्चित भेटतंयच. जर अटक जर पूर्ण महाराष्ट्र म्हणतो अटक करा म्हणून आणि अटक होत नाही, हा पहिलाच प्रकार महाराष्ट्रात दिसतोय.